नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना अत्यंत महत्त्वाची अपडेट. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजनेत मोठा बदल, तर कर्मचाऱ्यांना मिळेल इतकी मोठी रक्कम. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. सरकारने कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजनेतील कर्मचारी योजनेच्या नियमामध्ये एक महत्त्वपूर्ण बदल केलेला आहे. या नव्या नियमामुळे कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. या नियमाबद्दल सविस्तर जाणून घेऊया. कर्मचाऱ्यांचा नोकरी दरम्यान मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला किमान पन्नास हजार रुपयांचा विमा मिळणार आहे. नोकरीत साठ दिवसांचा खंड पडला तरीही सातत्य मानले जाईल असेही सरकारने आता स्पष्ट केलेले आहे. नवीन नियम काय सांगतो, चला तर पाहूया. कामगार आणि रोजगार मंत्रालयाने महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. नवीन नियमानुसार कर्मचाऱ्यांच्या खात्यात पैसे नसले तरी त्याच्या कुटुंबाला पन्नास हजार रुपयेची विम्याची रक्कम मिळणार आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्याने सलग बारा महिने नोकरी केली असेल तर त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाला विम्याचा लाभ मिळणार आहे. नव्या नियमानुसार जर एखादा कर्मचारी एक नोकरी सोडून दुसऱ्या नोकरीला लागला आणि दोन नोकऱ्यांमधील अंतर साठ दिवसापेक्षा कमी असेल तर त्याला सातत्यपूर्ण सेवेचा लाभ मिळणार आहे. जर कर्मचाऱ्यांचा मृत्यू त्याच्या शेवटच्या पगारातून पी एफ कपात झाल्यानंतर सहा महिन्याच्या आत झाला असेल तर त्याच्या कुटुंबाला विम्याचा लाभही मिळणार आहे. तर ज्यांनी नोकरी सोडल्यानंतर काही काळातच मृत्यू झालेला असेल त्याही कर्मचाऱ्यांसाठी हा बदल अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. नव्या नियमामुळे कर्मचाऱ्यांना आणि त्याच्या कुटुंबियांना कसा फायदा होईल, चला तर पाहूया. नव्या नियमामुळे कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांना मोठा आधार मिळणार आहे. विशेषतः कमी उत्पन्न असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी त्यांना या योजनेचा लाभ मिळणे अधिक सोपे होणार आहे. तसेच नोकरीत खंड पडल्यास किंवा नोकरी बदलल्यानंतरही विम्याचा लाभ मिळेल. याशिवाय शेवटच्या पगारानंतर सहा महिन्यापर्यंत विम्याचा लाभ मिळण्याचीही तरतूद सरकारने केलेली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना या नवीन नियमाचा मोठा लाभ मिळणार आहे.